जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, मंत्रिमंडळाची फायनल यादी जाहीर झाली आहे मित्रांनो. आणि आता आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याविषयी माहिती जाणून घेणार आहे. तर चला पाहूया कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता, पण आता त्यात थोडा बदल झाला आहे मित्रांनो. तर काय आहे हा बदल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात कोण आहे आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून पाहत आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या गावाचं नाव काय आहे आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केल्यावर आपल्याला खूप प्रोत्साहन मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी, तर सबस्क्राईब करून घ्या. तर सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीविषयी माहिती शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवले आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्या तोंडूनच ही बातमी ऐकू. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला कोण वाटतंय सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. त्याआधी मित्रांनो, मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यात कोण कोण राहते मला कमेंटमध्ये सांगा. त्यांच्या त्यांच्यासाठी खूप दुसरी मोठी बातमी आहे मित्रांनो, तर आपण ती पण बातमी कव्हर करू. तर पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात कोण कोण राहतंय मला कमेंटमध्ये सांगा.
त्या जाहिराती आता देण्याचं काम या ठिकाणी केलं. ही प्रिंट मीडियाच्या दृष्टीनं ही लाभदायक गोष्ट आहे. जसं की लहान मुलांना त्यांचं जे वय आहे ते संस्कारक्षम वय आणि संस्कारक्षम वयामध्ये त्याच्या मनावर योग्य परिणाम होईल अशा प्रकारचं लिखाण करण्याची परंपरा. जर त्याच्यामध्ये सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
तर मित्रांनो, तुम्हाला कळलंच असेल कोण होणार सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.